हा मित्रांनो, तर हे पहा मित्रांनो, आज आलेलो होतो आम्ही शेतामध्ये फवारायला कापसाला. पहिलीच फवारणी, पाऊस झाला आहे मरणाचा, त्याच्यामुळं म्हटलं आता घ्यावा फवारून. हे बघा माधव कसा बसला आमचा टेन्शनमध्ये. इकडे बघ, लय टेन्शन आलं काय?
अंग दुखायला रे.
अंगतो.
काल हाणलं वीस एकर चौघा जणांनी.
त्याच्यामुळं आज टेन्शन आलं. आज काय दहा एकर आहे तरी दोघाला
होत नाही दहा एकर.
काय व्हायचं आता, उशीर झालाय. तर चला मित्रांनो, हे बघा औषधं उलाला आणलेला आहे. उलाला इकडं ग्रोवर आणि ते शेवर, दोन तीन औषधाचं मिक्स आहे. तर चला मित्रांनो, दाखवतो आता डायरेक्ट तिकडं. आता पलीकडं मारायचं खाली जातो, तिकडे गेल्यावर दाखवतो. आणि हे बघा इथं असा चिखल आहे.
तर हे बघा मित्रांनो, केलाय फवारणीला चालू. बराच वेळ झाला फवारा हाणतो होता. उशीर झाला शूटिंग घ्यायला, मोबाईल धरायला कुणीच नव्हतं, त्याच्यामुळं राहिलं. तर बघा मित्रांनो कशी सरकी, काय सरकीची चव नाही औंधा. सर्व खालीवर खालीवरच सर सारख्या. कोणता लय फोर्स आणतो?
देव.
हं?
अरे बघा मित्रांनो, आता चालू तिकडं वरच्या शेताकडं. आणि पहिलीच टाकी तिकडून आणि मा आणलं इकडं, मारीत मारीत आणलं इकडं. इकडं बघा एवढं सरकी अशी कापूस कुठीच्या तर कुठेही कुठं बी वांदे येतात, खालीवर खालीवरच येत औंधा कापसा, मागं पुढं मागं पुढं लागणीमध्ये फरक आहे. तर बघा इथला सारा कापूस दाखवून पलीकडे त्याच्या ना बघा असा कापूस इथला आलेला मस्त आणि पावसाच्या त्याच्या हिशोबाने चांगला बी म्हणायचं, पाऊसच नाही इकडं. तर चला मित्रांनो, दाखवतो नंतर. आता डायरेक्ट फवारा आता आला, आता काय थोडंफार राहिले, सुट्टी व्हायचा टाईम झाला आहे. दाखवतो शेवटला.